एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीचे मोटारीतून अपहरण करताना विरोध करणाऱ्या मुलीच्या आईवर कोयत्याने खुनी हल्ला केल्याचा प्रकार सांगलीत घडलाय. या अपहरणानंतर सांगली शहर पोलीस व गुन्हे अन्वेषणचे पथकाने हरिहर कर्नाटक येथे जाऊन 12 तासांच्या आत मुलीची सुटका केली. या प्रकरणी समर्थ भारत पवार वय 22, जुना बुधगाव रस्ता, राजीव गांधी नगर, राहुल संजय साळुंके वय 19, आदित्य गणेश पवार वय 20, दोघे राहणार जामवाडी, शुभम नामदेव पवार वय 22, श्रीनिवास अपार्टमेंट गावभाग यांना अटक केले. तसेच अल्पवयीन युवकास ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी, संशयित समर्थ पवार हा सांगलीतील एका मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता. गुरुवारी सायंकाळी तो आणि साथीदार मोटार MH 10 CX 6797 मधून मुलीच्या घरासमोर आले. कोयत्याने धाक दाखवून मुलीच्या आजोबांना ढकलून दिले. घरात घुसून मुलीच्या आजीला देखील कोयत्याचा धाक दाखविला. अल्पवयीन मुलीसोबत लग्न करणार आहे असे म्हणून जबरदस्तीने तिला घराबाहेर ओढत आणले. त्यानंतर मोटारीत बसवून नेत असताना तेथे आलेल्या मुलीच्या आईने विरोध केला. तेव्हा समर्थ याने कोयत्याने आईच्या डोक्यात व हातावर वार करून गंभीर जखमी केले. आई जखमी झाल्यानंतर मुलीला घेऊन संशयित निघाले. या प्रकाराने परिसरात घबराट निर्माण झाली होती. शहर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतले. निरीक्षक अभिजित देशमुख व गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी पथके शोधासाठी पाठवली. उपनिरीक्षक महादेव पवार व गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अपहरणकर्ते व मुलीच्या ठाव ठिकाण्याबाबत माहिती काढण्यास सुरुवात केली. तेव्हा सर्वजण कर्नाटकात गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने हरिहर कर्नाटक येथे जाऊन मुलीची सुखरूप सुटका केली. 5 जणांना ताब्यात घेत गुन्ह्यात वापरलेली मोटार जप्त केले. संशयित समर्थ पवार, राहुल साळुंके, आदित्य पवार, शुभम पवार या चौघांना अटक केले, तर अल्पवयीन युवकास ताब्यात घेतले. अटकेतील चौघांना शनिवारी न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. संयुक्त पथकाची कारवाई शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सागर गोडे, उपनिरीक्षक महादेव पवार, गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील, बिरोबा नरळे, संदीप गुरव, विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने कारवाई केली. अवघ्या 12 तासांच्या आत मुलीची सुटका केल्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पालकांनी पोलिसांचं अभिनंदन केलंय.